असं म्हणतात, न देहेन च वित्तेन तु कर्मणा महान भवेत. म्हणजेच माणूस शरीराने किंवा संपत्तीने कधीच मोठा होत नसतो, तर तो त्याच्या कर्तृत्वाच्या बळावर मोठा होत असतो. आणि ही ओळ ज्या व्यक्तीसाठी, ज्या नायकासाठी, हो नायकच लागू होतं, ते म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय डॉक्टर सदानंद हरी पाटील. संघर्ष कितीही मोठा असला तरी आयुष्याच्या प्रत्येक पानावर आपलं नाव ठामपणे उमटवण्याचं काम या महापुरुषाने आपल्या आयुष्यात केलं. साध्या शेतकरी कुटुंबात जरी जन्म झाला असला तरी जवळपासच्या गावात, तालुक्या क्षेत्री जाऊन आपलं उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. पुण्यात जाऊन त्यांची वैद्यकीय पदवी त्यांनी मिळवली आणि त्यांच्या समाजातून भिवंडी तालुक्यातील पहिला डॉक्टर बनण्याचा बहुमान हा देखील त्यांनीच मिळविला. पैशांना कधी प्राधान्य न देता त्यांनी कामाची सुरुवात मोफत आरोग्य सेवा आणि औषधोपचारापासून केली. इथेच त्यांची समाजसेवेची आणि रुग्णसेवेची मूळ रोवली गेली. 1979 ते 2023 या 44 वर्षात त्यांनी लायन्स क्लब जुहू व वसई अंधदुःख निवारक मंडळातर्फे 80,000 रुग्णांवर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया पार पाडल्या. सुरुवातीला तळवाडा येथील नेत्ररुग्णांसाठी डॉक्टर देशपांडे यांच्या सहकार्याने मोफत नेत्र शिबिर आणि चष्मा वाटप हे समाज कल्याण बरेच वर्ष चालले आणि अशा गुणी कर्तृत्वामुळे 1984 ते 1989च्या दरम्यान ते झिडके गावचे बिनविरोधी सरपंच म्हणून निवडून आले. वाडा विभाग डॉक्टर असोसिएशनचे खजिनदार म्हणून काम करताना अनेक महत्त्वाच्या कार्य मीटिंग्स त्यांनी पार पाडल्या आणि लोकोपयोगी निर्णय त्यांनी घेतले. आणि त्यांचे सत्र इथेच थांबले नाही, तर त्यांनी अनेक लोकोपयोगी योजना राबवल्या, जसे की गोबर गॅस, बोरवेल, वृक्षारोपण, रस्ते, प्रकाश योजना, शाळेत प्रशस्त कंपाऊंड, आदिवासी पाड्यात रस्ते, मुलांच्या शिक्षणाला चालना आणि प्रोत्साहन मिळावे म्हणून त्यांनी 10वीत प्रथम क्रमांक विद्यार्थ्यांना बक्षीस योजना रेणुका विद्यालय झिडके येथे राबवली. गेली प्रस्थापित ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालयाशी संलग्न असल्यामुळे
27 वर्ष झिडके भिवंडीवाडा येथे
मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडल्या. झिडके येथे जिल्हा परिषद मार्फत गुरांचे दवाखाने सुरू केले. या अशा आदर्शवादी पावलामध्ये 150 गुरांचा सहभाग होता आणि त्यांनी 7 गुरांवर मोफत उपचार देखील केले.
शतायुषी या दिवाळी अंकाचे संपादक डॉक्टर संगमनेरकर यांच्या प्रेरणेने महिलांसाठी मोफत कॅन्सर निदान शिबिर आयोजित केले आणि यामध्ये विविध गावातील 600 महिलांचा सहभाग देखील होता. SNDT महिला विद्यालय वज्रेश्वरी येथे जुलै 1987 ते एप्रिल 1992 म्हणजेच 5 वर्ष शरीरविज्ञान व प्रसूतीशास्त्राचे प्रोफेसर, तर दुगाडफाटा येथील भाई पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये सन 1987 ते 1989 पर्यंत फिजिओलॉजीचे प्रोफेसर म्हणून त्यांनी कार्यभार वाहिला. आणि अशा अविरत चालणाऱ्या कार्याला पाहून त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले.
शकुंतला गोल्ड जिम यांच्याकडून मानाचे सन्मानचिन्ह.
आदित्य फाउंडेशन झिडके यांच्याकडून 2014 बहुमानित सन्मानचिन्ह त्यांना देण्यात आले. आणि इतकंच नाही तर वाडा विभाग डॉक्टर असोसिएशनतर्फे 2014मध्ये त्यांना जीवन गौरव पुरस्काराने देखील सन्मानित केले. अशी ही त्यांची कर्तृत्वाची आणि कर्माची वात त्यांनी जवळपास आयुष्यभर तेवत ठेवली. त्यांनी आपल्या मुलांचे, बहिणीच्या मुलांचे तसेच सख्या व चुलत भावंडाचे शिक्षण पूर्ण केले आणि त्यांना स्वतःच्या पायावर देखील उभे केले. ही अशी यशाची आणि कर्माची परिगाथा या महामानवाने आपल्या आयुष्यात घडवली. म्हणूनच सुरुवातीलाच आम्ही त्यांना नायक म्हटलं. त्यांच्यासारखं जगणं कोणालाही जमणार नाही, पण आपण प्रत्येकाने त्यांच्यातला एखादा गुण जरी घेतला तरी आपलं जीवन सार्थकी लागेल. या अशा साधारण व्यक्तीचे हा समाज आणि आपण सारेच ऋणी लागतो. आणि या अशा तेजाच्या आणि कर्तृत्वाच्या शिखराला आमचा मानाचा सलाम.